तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आणि खरोखर जे तूप बनवायची जी पद्धत आहे तर ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या या ठिकाणी भरपूरच स्त्रिया घरीच तूप बनवत असतात आणि आमच्याकडे म्हैस आहे, जास्त नाही, आम्ही एकच लिटर दूध सकाळी आणि एक लिटर दूध संध्याकाळी ठेवतो. तर जी साय आहे तर त्यात विरजण टाकायचं अजिबात विसरायचं नाही, कारण भरपूरच महिला काय करतात की विरजण टाकत नाही, तसेच साय बनवतात, त्याने तूप टेस्टी लागत नाही. आपण मिक्सरवर जरी रई लावली तर चालते. आपल्याला समजा उद्या रई लावायची आहे तर आदल्या दिवशीच आपण जी साय आहे तर ती वरती काढून ठेवायची, थोडा आंबटपणा साईत आला पाहिजे, त्याने एकदम टेस्टी असं तूप लागतं. आणि थोडीशी ट्रिक्स या ठिकाणी मी सांगणार आहे, तर ती ट्रिक्स जर वापरून जर आपण या ठिकाणी तूप जर बनवलं तर नक्की सहा महिने तरी तुपाला वास लागणार नाही आणि अगदी रवेदार आणि खमंग असं आपलं तूप बनेल. तर माझा व्हिडिओ तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तेव्हाच आपल्याला कळेल. तर इकडे मी रईनच या ठिकाणी लोणी काढत आहे आणि लोणी काढून घेतल्यानंतर असा या ठिकाणी आपल्याला पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, त्याने खूप छान असं लोणी या ठिकाणी आपलं घट्ट बनणार आहे. आणि वातावरणानुसार रई लावताना लक्षात घ्यायचं, वातावरण थंड असलं थोडं कोमट पाणी टाकायचं आणि वातावरण जर थंडीचं असलं तर फक्त साध्या पाण्याचा या ठिकाणी शिंपडा टाकायचा आहे. तर ते बघा अगदी लोणी आपलं वरती आलं आणि आता काढून घे. तर आणखीन आपल्याला थोडा वेळ या ठिकाणी हलवायचा आहे आणि घट्ट असं लोणी बनवून घ्यायचं. तर खरोखर आपण या ठिकाणी साईचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, त्याच्यात विरजण पण टाकायचं. आणि आपण हे बघा असं मिक्सरनं या ठिकाणी हलवलं चालतं, परंतु आमच्याकडे रई आहे आणि मी रईनंच हे हलवत असते. तर अशा पद्धतीने खूप छान प्रकारे आता लोणी वर येणार आहे आणि हे लोणी वर आल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आणि काढून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळेस छान पाण्याने असे लोणी धुवून घ्यायचं, त्याने तूप आपलं आंबट होणार नाही आणि खूप टेस्टीसुद्धा लागणार आहे. नाहीतर महिलांना खूप कंटाळा येतो आणि एकदाच त्या लोणी धुवून घेतात, त्यामुळे लोणी हे आंबट होत असतं. तर लोणी धुवायचीसुद्धा या ठिकाणी आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता जे लोणीवरती आलं तर ते मी एका पा तिल्यात काढून घेणार आहे आणि तीन पाण्याने नक्कीच हे लोणी असं धुवून घ्यायचं आहे. तर ते बघा आपल्याला कसं हाताने ते चिकटल्यामुळे कंटाळा येतो, तर असं चमच्याने जरी धुतलं तरी चालतं आणि लोणी एकदम घट्ट होऊन येणार आहे आणि पाई पाणी साईडला राहणार आहे. तर लोणी छान धुवून घ्यायचं आणि ताक सु खूप सुंदर या ठिकाणी झाला आहे. तर तीन वेळेस असंच लोणी मी धुवून घेणार आहे आणि हे जे साईडचं पाणी आहे तर ते खाली टाकून द्यायचं ना. आता टाकलं आहे इकडे तूप तापवायला. तर खरोखर आता हे जे तूप आहे, लोणी आहे, तर सहा ते सात दिवसाचंच लोणी आहे. याच्यात कमीत कमी दीड पाव तूप पडणार आहे, म्हणजे साडेसातशे मिली. तर याच्यात वापरायचं आहे आपल्याला तुळशीचे पानं. तुळशीच्या पाण्यामुळे काय होणार आहे की सहा महिने तरी तुसा तुपाला आपल्या वास लागणार नाही आणि खरोखर तुपाला जो वास लागतो ना, तर त्यामुळे तूप असं खा असं वाटत नाही. आणि फ्रीजमध्ये कधीच तूप ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये तूप ठेवल्यानंतर अगदी दगडासारखं आपलं तूप बनणार आणि त्याचा पूर्ण या ठिकाणी वास चालला जाणार आहे. तर म्हणून तूप वरतीच ठेवायचं, सहा महिने तरी तूप आपलं खराब होणार नाही. आणि ते बघा, जेव्हा तूप तापायला ठेवलं तेव्हा दोन ते तीन वेळेस असं आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, खाल कारण खाली बुडाला तूप लागलं नाही पाहिजे, याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि एकदम छान प्रकारे आपलं तूप या ठिकाणी बनणं सुरू आहे. तर हे बघा, आता कुठे याला लालसर असा कलर आला आणि खरोखर तूप लालच होऊ द्यायचं, कारण तूप भरपूर बाया कसं की पांढरं तूप करतात, त्याने तूप आंबट लागतं आणि बाया म्हणतात वजनाला तूप कमी भरतं, तर वजनाला तूप कमी भेटलं भरलं तर चालतं, परंतु तूप आपलं टेस्टी झालं पाहिजे. ते बघा, आता याचा खूप असा छान आवाज या ठिकाणी येत आहे, कारण की हे जे पानं आहे किती सुंदर असा कडकड आवाज तुपाचा येत आहे. आणि खरोखर हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे, नाहीतर बऱ्याच महिला तूप झालं नाही झालं की काढून घेतात आणि त्यानेच या ठिकाणी तुपाची आपल्याला टेस्टसुद्धा लागत नाही, तूप खाल्लं म्हणून वाटत नाही. अगदी जर आपण थोडंसं जर वरणावर जर तूप घेतलं तर ते तूप आपल्याला टेस्टी लागलं पाहिजेत. आणि तूप गाळताना या ठिकाणी अशीच चाळणी स्टीलची घ्यायची आहे आपल्याला. मी थोडं हे कोमटसुद्धा होऊ दिलं, गरम गरम तूप डब्यात भरायचं नाही, त्याने सुद्धा वास लागतो. तर तुपाची या ठिकाणी पूर्ण वाफ जाऊ दिली. आणि हे बघा, आता असं तूप या ठिकाणी गाळून चाळणीनं ठेवणार आहे आणि जवळजवळ अर्धा तास त्याला झाकण लावून ठेवायचं नाही, तर तूप हे साईडलाच ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याला झाकण लावायची ही सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि नक्कीच असं जर तूप आपण करून जर बघितलं तर खरोखर आपलं तूप हे रवेदार, टेस्टी आणि वाससुद्धा त्याला सहा महिने तरी लागणार नाही. आणि जे तुळशीचे पाने बघा हे असे कडकड या ठिकाणी झाले आहेत. तर ही जर काळजी जर आपण घेतली तर नक्कीच आपलं तूप हे खमंग झालं पाहिजे. तर ते बघा, ते जे तुपाचं या ठिकाणी असं काळं पूर्ण झालं पाहिजे, तर त्यानंच तूप खमंग होतं. आणि ते बघा किती रवेदार आणि सुंदर असं हे तूप बनलं आहे. आणि बरो भरपूरच महिला आता घरीच जास्तीत जास्त एक ते दीड लिटर दूध घेऊन घरी तूप बनवतात, परंतु असं जर तूप आपण बनवलं तर नक्कीच आपलं तूप हे खराब होणार नाही आणि तुपाची टेस्टसुद्धा खूप छान येणार आहे ना. आमच्याकडे कसं नेहमीच म्हशी असल्यामुळे आम्ही अशाच प्रकारे तूप बनवत. तर खूपच महिलांची तक्रार असते की तूप आंबट झालं, वास लागला, तर नक्कीच आज तूप बनवून बघा. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.